हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर आज आहे सॅटर्डे, तर सगळं निवांत आहे आज. बघा, मस्त थोडंसं उशिरा उठले, त्याच्यानंतर आता चहा नाश्ता झाला, आंघोळ झाली मस्तपैकी. तर आज की नाही काय दाखवायचं काय दाखवायचं असा विचार करत होते. तत्पूर्वी आता तुम्ही म्हणाल आता गेली नाही अजून माहेरी, अजून सासरी किती दिवस राहायचं आहे तुला माहेरी? तर मी सासरी जाणार होते, पण आज शनिवार असल्यामुळे शनिवारी जात नसतात असं बोलतात, त्याच्यामुळे मी आज काही नाही गेले. तर मी जाईन आता उद्या संडेला. तर आज पण मी सॅटर्डे इथं माहेरीच असणार आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या बालपणीच्या काही आठवणी आहेत, काही फोटोज आहेत माझ्याकडे लहानपणीचे, ते दाखवते. मी लहानपणी कशी होते आणि आता कशी दिसते ते बघा सगळ्यांनी. तर सुरुवात करूया आपण अल्बम बघायला. हे एवढे काही अल्बम आहेत आमच्याकडे लहानपणापासूनचे. म्हणजे माझ्या वडिलांना फोटो काढायची खूप आवड होती, त्यामुळं ते आम्हाला प्रत्येक बड्डेला फोटो काढायला सांगायचे. यावर्षी आणि पुढच्या वर्षी तुमच्या काय फरक होतो हे बघण्यासाठी ते आमचा नेहमी फोटो काढायचे. त्यांना फोटोग्राफीचा खूप शौक होता, कॅमेराही होता त्यांच्याकडे. मग नंतर तो कॅमेरा काहीतरी झालं त्याच्यात खराब झाला म्हणून, पण त्याच्यामुळे आमचे लहानपणीचे पण खूप सारे फोटोज आहेत. तर आता आपण बघूया. तर हे आहेत पहिलेच फोटो, हे आहेत माझ्या मम्मी डॅडींच्या लग्नाचे. हे बघा, हे माझे पप्पा आहेत, ही माझी मम्मी आहे, ही आहे माझी फॅमिली सगळी, ही माझी आजी आहे, माझे मम्मी पप्पा, हे आहेत आंटी अंकल, दादा आणि मी. अशा आम्ही सगळेजण सोलापूरचं जे सिद्धेश्वर मंदिर आहे तिथे काढलेला आहे बघा हा फोटो. त्यानंतर इथे पण आम्ही चौघे, हा जेजुरीत काढलेला फोटो आहे. बघा मी लहानपणी कशी दिसत होते आणि आता कशी दिसते ते. हा पण जेजुरीतच काढलेला आहे फोटो. त्याच्यानंतर हा जो फोटो आहे, हा जो फोटो दिसतोय हा फोटो आहे बड्डेचा फोटो आहे. ॲक्च्युली हा दादाच्या बड्डेचा फोटो आहे, दादाचा बड्डे होता तेव्हाचा फोटो आहे. त्याच्यानंतर हे बघा दादाचे आणि माझे लहानपणापासूनचे फोटो. ही बघा, ही मग कशी दिसते लहानपणी, एकदम छोटी होती तेव्हा. त्याच्यानंतर थोडीशी मोठी झाले. हा दादाच्याच बड्डेचा फोटो आहे. त्याच्यानंतर इकडे एक आहे अजून एक फोटो, हा माझ्या बड्डेच्या वेळेसचा काढलेला आहे. त्याच्यानंतर इथं अजून आम्ही दोघं, असा आमचा फोटो आहे दोघांचा. ही बघा, ही मी कशी दिसतीये. छोटेपणी मला साडी घालायची, म्हणजे माझ्या दिदींना वगैरे खूप आवड होती मला नटवायची, तर त्या मला साडी घालून तयार करायचं. तर हे बघा कसं नटवलं आहे त्यांनी मला. त्याच्यानंतर हे स्कूलमध्ये जेव्हा फंक्शन असतात, टीचर्स डे म्हणजे शिक्षक दिनाला मी साडी घालून गेलते तेव्हाचा आहे हा सातवीतला फोटो आहे बघा माझा. त्यानंतर इकडे हे बड्डेचेच आहे, माझ्या बड्डेचे. हा आधीच्या वर्षीचा आहे, हा त्याच्यानंतरचा आहे.
तर कशी दिसते मी सांगा बरं. मला ॲक्च्युली आधीपासूनच खूप सिम्पल सोबर राहायला आवडतं, खूप जास्ती फॅशन असं मला नाही आवडत. तुम्ही बघू शकता मी लहानपणापासूनच तशी राहते. तर ही माझी मम्मी आहे आणि इकडे माझे डॅडी आहेत. तर आता सध्या नाही डॅडी आमच्यासोबत. खूप जण मला विचारतात की तुझे वडील नाही दिसत, वडील नाही दिसत. तर आत्ता जरी ते नसले सोबत तरी त्यांचा आशीर्वाद कायम माझ्यासोबतच असतो आणि सतत ते माझ्या पाठीशी आहेत असंच मला वाटत राहतं. तर प्रत्येक मुलीसाठी तिचे वडील काय असतात हे सांगायची गरज नाही आहे वेगळं. मुलीसाठी वडील हे तिच्या एकदम जिव्हाळ्याचा विषय असतात. तर तसेच माझे डॅडी जे आहेत ते माझे बेस्ट फ्रेंड होते, एकदम बेस्ट फ्रेंड. म्हणजे काय सांगाय, माझ्या फ्रेंड्स अशा क्लोज फ्रेंड्स नाही आहेत कॉलेजच्या एवढे, पण तेवढे माझे डॅडी माझे बेस्ट फ्रेंड होते. तर हे बघा, हे मम्मा आणि दादा मुंबईला गेले होते तेव्हाचे फोटो आहेत हे. हे बघा, हे हॉटेल ताज हॉटेलच्या इथला फोटो आहे हा. त्याच्यानंतर हे तिथलंच, हे गेटवे ऑफ इंडियाच्या इथलं मम्मीचा फोटो आहे माझ्या. आणि ही बघा, ही परत आली मीच. हे पण स्कूलमध्येच प्रोग्राम होता काहीतरी, तेव्हा मी साडी घालून गेले होते. तर हे तेव्हाचे फोटो आहेत बघा. ही बघा, ही मी अशी दिसतीये. आणि आता तर कशी दिसते आता तर तुम्ही बघताच मला, पण लहानपणी मी कशी दिसायचे ते सांगा बरं सगळ्यांनी मला कमेंट्समध्ये. आणि हे दादा माझा, हा हे प्रत्येक बड्डेचे आहेत, म्हणजे हा एका बड्डेचा, हा त्याच्या नंतरच्या बड्डेचा, हा त्याच्यानंतरच्या बड्डेचा, हा त्याच्यानंतरच्या बड्डेचा, असे सगळे बड्डेचे फोटो आहेत. त्याच्यानंतर जे आहे ही माझी आजी आहे, मम्मीची मम्मा. हे आम्ही गणपतीपुळेला गेलो होतो बघा. ही सर्व फॅमिली आहे माझी मम्माकडची. ही माझी आंटी अंकल आहेत, हे माझे मोठ्या मावशीचे काका आहेत, इथं सोनदीदी आणि मामा आहेत, इथं दादा आणि मी आहे, आणि हे माझे पप्पा आणि माझी मम्मी. हे बघा, हे पण आम्ही जेजुरीला गेलतो सगळे फॅमिली मिळून. ही मोठी मावशी, काका, आंटी अंकल, मम्मी डॅडी आणि दादा आणि मी. आणि हा बघा दादाचा आणि माझा फोटो. त्याच्यानंतर इथे पण आहे मी, फेटा घातलाय बघा मी जेजुरीतच. तर दादा आहे, ही माझी दीदी आहे, ही माझी मावशी आहे. त्याच्यानंतर ही आहे माझी मम्मी. सांगितलं जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, माझ्या पप्पांना फोटोचा खूप शौक होता, त्यांच्याकडे हेच होता कॅमेरा. त्यामुळे लहानपणापासून त्या मम्मीचे पण खूप फोटो आहेत आमच्याकडे. हे बघा मम्मी अशी, हा माझा दादा आहे, ही माझी मम्मा आहे. तर असे काही आहेत फोटोज. ही माझी मम्मा तिच्या कॉलेजला ट्रिपला गेली होती, तिकडे आहे गोलघुमट म्हणून एक आहे, तिकडचा आहे हा फोटो.
हे माझे आजोबा आहेत. हे आहेत त्यांचे रिटायरमेंटचे फोटो आहेत. त्यांचं जेव्हा रिटायरमेंट होती तेव्हाचे फोटो आहेत हे. माझे आजोबा रेल्वे पोलीसमध्ये होते, तर त्यांच्या रिटायरमेंटच्या वेळेसचे फोटो आहेत. हे माझे मोठे मावशी काका, हा माझ्या पप्पा यांच्या लग्नातला फोटो आहे बघा. त्याच्यानंतर इथे बघा मी कशी दिसतीये. ही मी केवढी लहान होती बघा बरं. आणि इथे तर कोणी मला ओळखू शकणार नाही की मी कितवीत होते, मला नाही आठवत आता, असेल बालवाडी पहिली दुसरीत. तर त्याच्यामध्ये ह्याच्यातली मी कुठली आहे कोणी गेस केलं तर बघा बरं कोणाला समजते का ते. <laughs> त्याच्यानंतर ही पण आहे शिक्षक दिनाचंच, इथं पण मी साडी घालून गेले होते. आणि हे दादाचे क्लासमेट्स आहे सगळे, तो त्याच्या टीचर्स डेचा फोटो आहे. तर असा काही आहे हा एक अल्बम. तर कसा वाटला नक्की सांगा.